हरिपूर येथे चार ठिकाणी धाडसी चोऱ्या झाल्या आहेत. यामध्ये सुमंगल पार्क येथील पॅराडाईज बंगल्यावर चोरट्यांनी मोठा हात मारला. या बंगल्यातून तब्बल 30 तोळे दागिने व 2 लाखाची रोकड लंपास केली असल्याचे समजते. तर दुसऱ्या घटनेत गजानन कॉलनी येथील एका घरात चोरट्यांनी जाऊन घरातील व्यक्ती झोपलेल्या रूमला कड्या घालून हॉलचे कुलूप काढत अर्धे तोळ्याची अंगठी, रोख रक्कम असा मुद्देमाल घेऊन पोबारा केला. तर तिसऱ्या घटनेत याच कॉलनीतील दत्त मंदिर फोडून चांदीची मूर्ती लंपास केली. तसेच गोंदिवलेकर मंदिरात दानपेटी फोडून रोकड लांबवत महाराजांच्या गळ्यातील सोन्याची चेन आणि चांदीच्या मूर्त्या लंपास केल्या आहेत. या घटनेनंतर डीवायएसपी अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक राजेश रमाघरे, एलसीबीचे सतीश शिंदे, पोलीस पाटील उमाकांत बोदरे आदींनी भेट देत तपासाची चक्रे फिरवली. डॉग स्क्वॉड पथकाच्या श्वानाने माग काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पहिला श्रावण सोमवारी चोरीची घटना घडल्याने हरिपूर येथील ग्रामस्थांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे.
सगळं हे पाणी येत होतं. आणि इकडे सरपंच बोलत होता, दरवाजा तुटलेला, कुलूप.
रात्री सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील हरिपूर या गावात या घरी त्या ठिकाणी चोरी झालेली आहे. ही घटना जी आहे ती रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान झाल्याचा अंदाज आहे. त्याच पद्धतीनं CCTV footage देखील आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला असून त्यामध्ये संशयित आरोपी दिसून येत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करून त्या ठिकाणी आरोपी अटक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.